यानंतर प्रदेश प्रवक्ता अमोल भाऊ पवार आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे. त्यानंतर युवा उद्योजकांचा सन्मान घेण्यात येणार आहे. युवा उद्योजकांचा या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार असं भव्य दिव्य नागरी सत्कार त्यांचा देखील या ठिकाणी होणार आहे.
Mahanayak vasantrao naik साहेब जयंती निमित्त ये कार्यक्रमेर प्रमुख उपस्थितीमा पोहरादेवीती आए हुए धर्मगुरु जितेंद्र महाराज, તમારા हमार शेर धर्म नेता किशन भाऊ राठोड, राष्ट्रीय banjara परिषदेर राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ राठोड वसे व्यासपीठेनं म नमन करते हुए mahanayak vasantrao naik साहेब जयंती आपण ये मुंबई नगरीर माई, thane नगरीर माई यात्रा उत्साहाने साजरा करण्याचा येरो खरोखर खरोखर एक banjara समाजेरो कार्यकर्ता करताना मन अभिमान आणि स्वाभिमान वाटस. आणि एक जुलै एक जुलै निमित्त आपण लोधिवलीती आणि बीड जिल्ह्याती ये कार्यक्रम शुभारंभ करताना आज thane नगरे माई ये कार्यक्रम सांगता वेरोच मला अभिमान वाटच. आणि कधीतरी मला आपले banjara समाजे बाहेर जे नाईक साहेब जेन जेन झोळी भरून दिलो असे नाईक साहेब जेन जेन संस्था दिलो असे लोक नाईक साहेबांनी खरे अर्थाने भूल घ्यायची ही कधीतरी आपल्याला चिंता करेल आणि विचार करेल गरज. आज आदरणीय किसन भाऊ राठोड यांवर माध्यमे माहिती नाईक साहेब विचार पेरे सारू महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम राष्ट्रीय banjara परिषदेवर वडीतील साजरा वेरेचा येरो मला अभिमान वाटत एक कार्यकर्ता करताना. आणि आपण सवाल करेल असे गोरमाटी माय जन्मे जुमाय जागडे होणं की नाईक साहेब झोळी भरून दिलो तरी म्हणून एक फोटो फक्त हार घालच. हम जरा लातूर शहरे में रेणापुरे कार्यक्रम ते जितू महाराज व्यक्ती आव्हान किते की असे जे असे आपले जन्मे जुमे शिक्षण देताना जे समाजात दिशाहीन करायचं म्हणून आपले समाजावरती आपण आपण स्वतः म्हणून विरोध करायचा आहे आणि म्हणून सवाल विचारायचा आहे की नाईक साहेब तुम्ही जरा झोळी भरून दिलो आणि आप नाईक साहेब विचार तर नेतानी चाललो कोणी हे कत्तरी ही कत्तरी समाजे घातक म्हणून वाटायचं.
आज आदरणीय किशन भाऊ राठोड यांना विचार माहिती हमारे नेता भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रीय banjara परिषदेर महासचिव ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड यांवर माध्यम माहिती यांवर नेतृत्व माहिती महाराष्ट्रभर हम फरेचा एक झाड याडीर नामे पर लगाडते हम फरेचा ही काय याडीर नामे पर लगाडरेचा की नाईक साहेबेर विचार, नाईक साहेबेर कधीतरी नाईक साहेबेर आपण युवक येणं राजकारण जे युवक आरेचं, शिक्षण जे युवक आरेचं म्हणून विचार नाईक साहेब कळेंचा आहे. आणि आदरणीय किशन भाऊ राठोड एक नारा दे मेलेच की चलो गोर राजसत्ता की ओर. तो जना ही है चलो गोर राजसत्ता की ओर जर एक नारा दे मेलेच. आणि आदरणीय हमार मित्र सेवा फाउंडेशनेर हमार पूर्वीर राष्ट्रीय प्रवक्ता आणि आप सेवा फाउंडेशन ये संस्था स्थापन करता यात्रा मोठो भलो thane नगरीर माई कार्य घडायावर हमार सहकारी गोर Prakash Rathod साहेब यांना खरोखर मैं कौतुक करू छू कि निकला है काफिला thane में, निकला है काफिला thane में वसंतराव नाईक साहब को भारत रत्न दिलाने के लिए. खरे अर्थाती भारत रत्न रो हकदार नाईक साहेब छ आणि एर सर आपण सेना आणि हा ये खासदार की निवडणुकीમાં तम दिटे हो राष्ट्रीय banjara परिषद कुणसेही क्षेत्र लारची तम दिटे हो प्रत्येक खासदारांना पाठिंबा देतो. banjara समाजाचे जे प्रमुख मागणी छ, गोरबोलीर मागणी छ, banjara समाजेर नाईक साहेब भारतरत्न बनवू करताना मागणी छ, स्थानिक पदाधिकारीनं राजकारणात संधी मिळे सारू ये सारू आदरणीय पंडित भाऊ राठोड रात्र दर महाराष्ट्र कोणी तो गोवा कर्नाटक ये राज्य सुद्धा फरतानी आपले banjara समाजेर प्रतिष्ठा सारू, आपले banjara समाजेर प्रश्न सारू प्रत्येक खासदार पाठिंबा दिले आणि महायुती वडीती आपण प्रयत्न करायचा. पण आपण यात्रा यात्राच कोणी करू भाईयो, आपण एकत्र आणू लागिय आणि आम्ही जे नेता घडण्याचा ते नेताच वरून साथ देऊ लागिय तो कधीतरी आपण चलो गोर राजसत्ता की ओर ही नारा जे आदरणीय किशन भाऊ राठोड ते मेलेचा सार्थक ठरिय आणि आपण समाज कतरी या व्यासपीठे पर बेशेर लाये घडिय. તમે यात्राच केतो thane नगरी माई ये सिटीमा खूप प्रकारे ती मही पुणा जिल्हा ती आमेलो करताना कुठं सिटी खूप खूप काही प्रश्न गोरमाटी समाजाचा आदरणीय प्रकाश भाऊ राठोड चळवळी कार्यकर्ताचं म्हणून से बाबतीत जाणच, पण आपण एक संघ वेतानी एक संघ वेतानी काम करणं लागे. आणि मग शेन आव्हान करीन की राष्ट्रीय banjara परिषद संघटने माव, राष्ट्रीय banjara संघटने माव आणि आपण gorbanjara समाजेर ताकद एकत्र लातानी राजसत्ता ले जावा. यात्राच केतो ममार दी शब्द संपावजो आणि जे का जय घोष करा. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, हनुमान महाराज की, mahanayak vasantrao naik साहेबांचा.